प्रणाम प्रणाम प्रणाम. आज माझ्याकडे 3 गौप्यस्फोट आहेत, पण 2 गौप्यस्फोटांचा मी ओझरता उल्लेख करणार आहे आणि ते नंतर उद्या किंवा परवा किंवा उद्या आणि परवा असं मी तुम्हाला देईन, कारण त्याचे ऑथेंटिक तपशील मला माझ्या मित्राकडून मिळणार आहेत, आज मिळणार आहेत ते सगळे. ते मिळाल्यानंतर मी त्याच्याविषयी बोलेन. आज वर्तमानपत्रामध्ये नाही आलेली बातमी, फारशा कुठेच नाही आलेली, मला वाटतं एका वर्तमानपत्रात आली आहे, पण TV चॅनलवर आत्ता संजयनी त्याची सकाळची प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर त्याच्याबद्दल चर्चा चालू आहे की आमदार जयकुमार, आमदार नाही मंत्री जयकुमार गोरे यांनी एका महिलेचा कशा प्रकारे छळ आणि विनयभंग केला याच्याबद्दलचं तो थोडंसं बोलला. आणि त्यांनी मला आजचे सगळा हा जो माझा व्हिडिओ आहे ना, हा खरं म्हणजे संजय एवढा प्रदीर्घ बोलू शकत नाही तिथे, कारण अनेक प्रश्न तुम्ही पत्रकार दान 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 त्यांना विचारता, त्याच्यावर उत्तर देताना तपशील दिले जात नाहीत, तर त्यांनी ते तपशील मला दिलेले आहेत. आता त्याच्यामध्ये असं आहे की संजयने मला तपशील दिले, त्याच्याबरोबरच त्या पीडित महिलेने, जयकुमार गोरे यांच्यामुळे पीडित झालेल्या महिलेने जे व्हिडिओ जयकुमार गोरे यांचे जे नग्नावस्थेतील व्हिडिओ आहेत, फोटो आहेत, कॉमेंट्स आहेत, त्या देखील संजय राऊतला दिलेल्या आहेत. मी त्याला म्हटलं की मला दे, मी माझ्या याच्यावर त्याला थोडंसं हे करतो, ब्लर करतो आणि दाखवतो. तर तो म्हणाला, ऑलरेडी तुझ्यावर एक 500 कोटीचा अब्रू नुकसानीचा खटला चालू आहे, कारण एका नेत्याचा फक्त उल्लेख करून नावानी सगळ्या चॅनल्सनी आणि यांनी हे छापल्या होत्या, बातम्या छापल्या होत्या की सेक्स स्कॅम, सेक्स स्कॅन्डल म्हणून वगैरे वगैरे. पण तू त्यावेळेला तुझ्याकडे असलेले व्हिडिओ तू डायरेक्ट दाखवलेस, जे त्या चौकटीत कायद्याच्या बसतील की नाही अशी शंका निर्माण होऊ शकते. आता ती मॅटर आता कोर्टात सबज्युडिस आहे, सो माझ्यावर 100 कोटीचा दावा त्याच्यासाठी लावलेला आहे त्या व्यक्तीने आणि ती कोर्टात आहे, त्यामुळे त्याच्यावर मला भाष्य करण्याचा परत अधिकार नाही. पण त्यांनी सांगितलं की सावध, गेल्या वेळेला तुला 100 कोटीचा खटला आलेला आहे, हे व्हिडिओ तुला द्यायला मला काही हरकत नाही आणि तुझी हिंमत आम्हाला माहिती, तू असेच्या असे डायरेक्ट त्याचे नग्नावस्थेतील सगळे हे दाखवशील, पण थोडं सबुरीने घे.
बघतो मी काही मीडियामध्ये थोडं काही लोकांना. आणि तो म्हणाला की ही प्रकरण आता राज्यपाल, मुख्यमंत्री सगळ्यांकडे गेलेलं आहे आणि त्याच्याबरोबर या क्लिप्स आणि व्हिडिओज पण पाठवलेले आहेत. थोडं आपण वाट बघूया की याच्यावर काय परिणाम होतो किंवा याच्यामुळे काही जयकुमार गोरे राजीनामा देतात का वगैरे वगैरे. पण हे सगळं काय प्रकरण आहे ते तू सांग बरं. दुसरे दोन प्रकरणं संजयनीच मला सांगितलेले आहेत. मी कुणाचं श्रेय घेत नाही. जे मला जिथून कळतं तिथून मी ते जर सांगितलं नाही तर माझी पण बेईमानी होईल. आणि संजय विश्वासाने मला सांगतो, त्यावेळेला त्याला जे बोलता येत नाही ते पण <laughs> मला सांगतो, तू बोल बिंदास हे असं. तर त्यांनी असं सांगितलं आहे मला की सेम जयकुमार गोरेंबद्दल जी तक्रार आहे, हे कुठेही आलेलं नाही अजून, हे पहिल्यांदा तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळत आहे. त्यांनी सांगितलं की अनिल, सेम याच प्रकारची तक्रार एका महिलेनी, पीडित महिलेनी अजितदादा पवार यांच्याकडे केलेली आहे आणि त्या आमदाराचं नाव आहे शरद सोनवणे. त्यांनी सांगितलं एक आमदार आहे शरद सोनवणे, सेम केस आहे आणि अजितदादांना तिने जे पत्र दिलं पीडित महिलेनी, ते तो म्हणाला मलाही दिलेलं आहे. तर तो म्हणाला की मी तर आज जरा थोडी मला व्हेरिफिकेशन्स करायची आहेत अजून काही, ती मी करतो आणि उद्या तुला ते पत्र देतो, मग पत्राच्या आधारे तू बोल, म्हणजे कुठेही तांत्रिक किंवा माहितीची चूक नको व्हायला. हां, होतं असं काही वेळेला काय होतं की आपण बोलण्याच्या भरामध्ये मूळ माहितीला थोडंसं नाट्यपूर्ण करायला जातो, माझा तो स्वभाव आहे, खरं आहे, तर ते करू नकोस. आणि आणखीन एक प्रकरण त्यांनी सांगितलं आहे, या शरद सोनवणेचं पीडित महिलेने तक्रार अजितदादांकडे केली आहे. त्या तक्रारीचं पत्र त्यांनी संजयला दिलं आहे, कारण सध्या संजय दमानिया वगैरे सगळे सरकारवर तुटून पडतात ना, तर त्यांच्याकडे येतात लोक सांगायला आपल्या गाऱ्हाणी. तर आणखीन एक त्यांनी सांगितलं की जयकुमार रावळ म्हणून एक आमदार आहेत अजून, त्यांनी माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांची जमीन हडपली आहे. तो म्हणाला तेही मोठं एक स्कॅम आहे. तर तो म्हणाला मी त्याचे डिटेल अगदी सातबाऱ्याच्या उतारासकट आणि प्रतिभा पाटलांच्या तक्रारीसकट तुला देतो, मग तू गौप्यस्फोट करतो. तर तुम्हाला आज उद्याकडे तो ह्या दोन विषयांवर बोललेला दिसेल, पण तपशिलासाठी तुम्हाला माझ्याकडे यावं लागेल. तर आणि माणिकराव कोकाटेंचं काय होतं ते बघू, आता निकाल लागायचा आहे. तर मी थोडंसं ना आज नेहमी कधी मी वाचून दाखवत नाही, पण आज मला तपशिलाची चूक मला महागात पडेल म्हणून मी पूर्ण वाचून दाखवतोय तुम्हाला. आणि हे जयकुमार गोरेंचे जे व्हिडिओ आणि हे आहेत, फोटो आहेत, ते संजयच्या ताब्यात आहेत. संजयने जर मला दिले तरीच घेऊन मी दाखवीन, एवढी गॅरंटी तुम्हाला देतो. संजयला मी सांगितलं दे तुम्हाला, तो म्हणला थांब थांब जरा, घाई करू नको, हळूहळू एक एक करायचं असतं, इतकं घाईने पहिले दिवशी सगळी कार्ड ओपन नको करू. पण त्यांनी जी मला माहिती दिलेली आहे ती माहिती मी तुम्हाला सांगतो. पीडित महिलेने संपूर्ण घटनाक्रमाने आपली व्यथा मांडली आहे. आणि ही व्यथा कोणाकोणाकडे मांडली आहे तिने? तिने राज्यपालांना पत्र लिहिलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लिहिलं आहे, उपमुख्यमंत्री अजित पवारांना लिहिलेलं आहे आणि एकनाथ शिंदे यांना देखील लिहिलेलं आहे. हा जयकुमार गोरे जो आहे तो भाजपचा मंत्री आहे. अरे मंत्रिमंडळामध्ये धाडधाड धाडधाड जागा निर्माण व्हायला लागल्या की हां, देवाभाऊ गेले, आपले देवाभाऊ नाही धनुभाऊ, धनुभाऊ गेले, आता हा गोरेला पण जावं लागणार. त्याच्यापेक्षा वेगळ्या प्रकारचं आहे, पण हे सेक्स स्कॅम आहे मोठं. आणि तिने पुरावे दिले आणि ते व्हिडिओच आहेत सगळे. ते व्हिडिओ मी पाहिले, पण संजयकडे भयानक मसाला आहे. त्यांनी जर ते व्हिडिओ प्रेसला काही करायचं नाही, आपण बोलायचं फक्त. मी संजयला म्हटलं की तू प्रेसला देऊन टाकणार, ज्यांची असेल हिंमत ते दाखवतील त्या क्लिप्स, कुणी ब्लर करून दाखवतील, पण दाखवतील. तर जागा खाली होत आहेत एक एक. जयकुमार गोरेची होती आहे, या तुमच्या कदाचित जर नीट लावलं तर शरद सोनवणेची पण होईल, माणिकराव कोकाटेंचं बघूया आज काय होतं ते. एक मला वाटतं 5-6 मंत्री तरी जाणार आहेत, कारण अजून 2 आहेत ज्यांचे स्कॅम्स आहेत, पण त्या भ्रष्टाचाराचे स्कॅम्स आहेत, ते सेक्स स्कॅम नाही. हे जयकुमार गोरे किंवा हा जो सोनवणे आहे त्यांचे सेक्स स्कॅम आहेत आणि बाकी सगळे भ्रष्टाचाराचे प्रकार आहेत. तर हां, तर ते तिने सगळ्यांना पत्र पाठवली, त्या पत्राचंच कॉपी आणि इतरांना तिने व्हिडिओ पाठवलेत की नाही मला माहिती नाही, पण तिने चक्क संजयवर विश्वास ठेवून त्याच्या व्हिडिओच्या कॉपीज आणि त्या फोटोंच्या कॉपीज संजयला दिलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांना द्यायला पाहिजे होते, तिने दिले असतील असं वाटतं मला. तर ते मी आता त्यांनी काय जे मला पाठवलं ते मी पाठवतो. व्यथा मांडली आहे. सातारा जिल्ह्यातील माण खटाव मतदारसंघाचे जयकुमार गोरे हे आमदार आहेत. 2016मध्ये आमदार असताना जयकुमार गोरे यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील वारस असलेल्या महिलेला त्रास देण्यास सुरुवात केली. <laughs> जय शिवाजी जय भवानी म्हणतो आपण, हे पण मंत्री सगळे जय शिवाजी जय शिवाजी करत असतात, पण शिवरायांचे जे खंबीर हंबीरराव होते त्यांच्या घराण्यातल्या महिलेला असा अभद्र व्यवहार, अश्लील व्यवहार, शेम शेम शेम. हां, या महिलेला त्रास देण्यास सुरुवात केली. हे सगळी हकीकत त्या महिलेनेच संजयला सांगितलेली आहे. जयकुमार गोरे यांनी, ऐका आता ह्याच्यात खूप नाट्यपूर्ण वळण आहेत बरं का, खूप नाट्यपूर्ण. हा माणूस या महिलेला त्रास देण्याकरता जेलमध्ये जाऊन आलेला आहे.
हो, 10 दिवस जेलमध्ये होता हा. आलाय पुढे, ते देतो मी तुम्हाला सांगतो. तो काय म्हणतो, त्यांनी पाठवलंय संजयनी मजकूर मला, जो तो महिलेला त्रास देण्यास सुरुवात केली. जयकुमार गोरे यांनी 2016मध्ये, म्हणजे किती आता 10-9 वर्ष झाली हे प्रकरण चालू आहे. गोरे यांनी 2016मध्ये अनेक महिने स्वतःचे नग्न फोटो, हा जरा बॉडी बिल्डर आहे बरं का, जयराम गोरेचे फोटो बघा तुम्ही, आम्ही एक छापलाय असा आणि तसा, तो ब्लर करून छापलाय, नाहीतर मग आमच्यावर लगेच खटला झाला असता. तर म्हणजे जयकुमार गोरे काय करतो तो वेगळं, पण सरकार पण म्हणालं असतं की असा डायरेक्ट नग्न फोटो नसतो छापायचा, तो आमदार असो नसो कुणाचाही नसतो छापायचा, त्यामुळे तो आम्ही ब्लर केला आहे. तर 2016मध्ये अनेक महिने हा बॉडी बिल्डर जो आहे जयकुमार गोरे, त्याने फोटो महिलेला व्हॉट्सॲपवर पाठवले होते. या त्रासाला कंटाळून अखेर महिलेने सातारा पोलिसांकडे तक्रार दाखल केली. हे प्रकरण 2016 साली पोलिसात गेलं. पुढे ऐका आणखीन धक्कादायक गोष्टी. जयकुमार गोरेवर गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाला पोलिसांकडे. अटक टाळण्यासाठी जयकुमार गोरे यांनी सातारा जिल्हा न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली अटकपूर्व जामिनासाठी. कुणी? जयकुमार गोरेंनी. मात्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. बघा पुढली धक्कादायक घटना, 25 साली हा परत त्रास देतो, याच्या आधी काय काय झालंय बघा. त्यानंतर गोरे यांना अटक होऊन <coughs> 10 दिवस जेलमध्ये ठेवण्यात आले. Can you believe? हा माणूस 10 दिवस जेलमध्ये होता, या महिलेला उत्पीडन केलं, पीडा केली म्हणून. आणि पुढे आहे का धक्कादायक आहे यार सगळं. वर्तमानपत्रांनी सविस्तर छापलं नाही, फक्त संजयनी त्याचं वाच्यता केली. 2016मध्ये जयकुमार गोरे यांनी सातारा जिल्हा न्यायालयात पीडित महिलेची लेखी माफी मागितली, असेच पुन्हा त्रास देणार नाही अशी वकिलांमार्फत हमीही दिली. खरंच किती निर्लज्जपणा आहे, निर्दयपणा आहे, हलकटपणा आहे. त्यांनी माफी मागितली जिल्हा न्यायालयात आणि वकिलामार्फत हमी दिली की मी पुन्हा त्रास देणार नाही. मात्र आता महायुती सरकारमध्ये जयराम गोरे यांना ग्रामविकास मंत्रीपद मिळताच त्यांनी महिलेला पुन्हा त्रास देण्यास सुरुवात केली आहे. 9 वर्षानंतर परत त्या हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातल्या मुलीला यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. आधी माफी मागितली, जेलमध्ये जाऊन आला तरी याचा नाद सुचत नाही. त्या पुढे दिलाय, जी संजयने दिली ती माहिती मी तुम्हाला सांगतोय. जानेवारी 2025 पासून अनेक व्हॉट्सॲप ग्रुपवर पीडितेने 2016मध्ये दाखल केलेली तक्रार त्याने व्हायरल केली. तिला बदनाम करायचं ठरवलं ना, तर मग तिने जी 2016मध्ये तक्रार केली होती त्याच्यामध्ये ती पीडित महिला होती ना, तिचं नाव डिस्क्लोज केलेलं नव्हतं.
पण यांनी मुद्दाम तिला हे करण्याकरता, बदनाम करण्याकरता बघा काय केलं. 2016मध्ये तिने जी तक्रार केली होती त्याच्यावर तिचं नाव वगैरे सगळं होतं, ती जशीच्या तशी कॉपी त्यांनी व्हायरल केली. म्हणजे ही महिला कोण आहे हे लोकांना कळावं. दुसरी गोष्ट अशी की त्यामुळे व्हायरल केल्यामुळे त्या महिलेचे नाव, पीडितेचे नाव उघड झाले. हो, सगळ्यांना कळलं ना, तक्रारच त्यांनी व्हायरल केली, तिची बदनामी केली गेली. 9 जानेवारी 2025, म्हणजे आता आपला मार्च चालू आहे, 2 महिन्यापूर्वी साधारणतः 9 जानेवारी 2025 रोजी पीडित महिलेच्या घरी पत्र आले, त्यात 2016ची ती तक्रार होती. त्या तक्रारीची कॉपी तिला पाठवली. हे पत्रही सोशल मीडियावर व्हायरल करून तिची बदनामी सुरू आहे <clears throat> असं पीडित महिलेने राज्यपालांना पाठवलेल्या पत्रात म्हणलं आहे. मी राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांनाच पाठवलं आहे, संजयलाही दिलं आहे त्याची कॉपी. आता बघा, तिला शह बसवण्याकरता जयकुमार गोरे कुठपर्यंत गेलाय बघा. गोरे यांनी PA Abhijit काळे मार्फत माझ्या विरोधात, ती मुलगी बाई सांगते बिचारी, दहिवडी वाडी पोलीस ठाण्यात 2 कोटी खंडणीची तक्रार दाखल करून दबाव आणण्याचाही प्रयत्न केला. करुणा शर्माच्या केसशी बघा किती साम्य येतं याचं. 2 कोटी रुपये ही मागते मला, अशी त्याच्या PA मार्फत त्यांनी जयकुमार गोरेंनी तक्रार केली. आता गमत म्हणजे ती तक्रार खरी असती तर याने फॉलोअप केला असता. त्याला माहिती होतं ही खोटी तक्रार आहे, काही पुरावे नाही आपल्याकडे. त्यामुळे ती महिला पुढे म्हणते की या तक्रारीचे पुढे काय झाले ते कळतच नाही आहे. याचं कारण मी खरी होते आणि ते खोटे होते, त्यामुळे त्या तक्रारीचा त्यांनी फॉलोअप नाही केला. पुढे त्यांनी सांगितलं त्या महिलेने की सोशल मीडियावर गोरेंकडून बदनामी सुरू आहे, त्याचा कुटुंबाला खूप त्रास होत आहे. पीडितेने सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे ही तक्रार मांडली की माझी बदनामी केली जाते, माझी पत्र अशी व्हायरल, तक्रार व्हायरल केली जाते 16ची. त्यांनी सांगितलं की पोलीस अधीक्षक तुमच्याशी संपर्क साधतील, हे पोलीस प्रकरण आहे, माझं नाही आहे. तिने लिहिलं आहे की कधीही केव्हाही पोलीस अधीक्षक ज्यांच्याकडे संपर्क साधतील ते असं म्हणाले होते, त्यांच्यापैकी कुणी आलं नाही, कारण ते आता मंत्री आहेत, त्यांच्या दबावाखाली आहेत. हे सगळं संजयनी तपशीलवार मला दिलेलं आहे, ते मी तुमच्यापुढे सादर केलं आहे. मित्रांनो, जर तुम्ही नैतिकतेच्या मुद्द्यावर फडणवीस, आणि आता तर फडणवीस म्हणतात की मीच सांगितलं त्यांना राजीनामा द्या, त्यांनी राजीनामा दिलाच नव्हता. मी सांगितलं नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्या, त्यांनी त्याच्यामध्ये चालूगिरी केली. धनंजय मुंडेंनी हलकटपणा केला की वैद्यकीय कारणास्तव देत आहे असं त्याचं कारण दिलं आणि वरती फक्त नैतिकतेचा उल्लेख केला. आता जयकुमार गोरे यांच्याबाबत देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतात याची आपण वाट बघूया. आज संजयने हा गौप्यस्फोट केला, पण तो अपुरा होता. सगळे तपशील तुमच्यासमोर यायला आवश्यक होते, म्हणून ते व्हिडिओ आणि फोटो दाखवण्याचा मोह टाळून मी हा व्हिडिओ तुमच्या पुढे केलेला आहे. उद्या संजयने जर मला सगळे तपशील दिले तर हा जो कोण आहे सोनावणे, शरद सोनवणे. कारण माझ्याकडे आता त्यांनी फक्त मला सांगितलं की हे दोन गौप्यस्फोट अजून बाकी आहेत अनिल. त्यातला एक जयकुमार रावळनी माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांची जमीन कशी हडपली त्यावरचा आहे आणि ह्याचा आहे, तोही सेम त्या हंबीरराव मोहिते घराण्यातल्या मुलीबद्दल झाला आहे तसाच आहे. काय चाललंय काय, कठीण आहे. धन्यवाद.